नमस्कार मैत्रिणींनो, Priya's Healthy Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चवळीची भाजी, ग्रीन चवळीची भाजी. कोणी याला तांदूळाची भाजी म्हणतं, कोणी त्याला तांदूळ कुंद्राची भाजी म्हणतं. हिवाळ्यामध्ये हिरव्या भाज्या खाणं एकदम पौष्टिक असतं. अशीच आज आपण एकदम पौष्टिक आणि चविष्ट भाजी बनवणार आहोत, जे की गावाकडं खूप छान प्रमाणामध्ये, गावाकडे विकत घ्यायचे काम नाही पडत, शेतामध्येच राहते, कोणाच्या शेतात असली तरी पण देतात ते. चला तर मग अशी पौष्टिक भाजी आज आपण बनवूया. रेसिपीला त्यासाठी आपण सुरुवात करूया. त्यासाठी हे बघा, तुम्हाला मी दाखवते. मुद्दाम मी अगोदर निसून नाही घेतलेली, कारण हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे बघा तुम्हाला दाखवते. ही अशी भाजी असती. समोरचे टोक बघा असे खुडून घ्यायचे आपल्याला बोटाच्या साहाय्याने आणि त्याचे पानं पानं काढून घ्यायचे. हे बघा, अशी आपल्याला ती भाजी निसायची आहे. पूर्ण भाजी आपल्याला अशीच निसून घ्यायची, फक्त त्याचे पानं पानं घ्यायचे आहेत आपल्याला काढून. हे बघा, अशी खुडून घ्यायचे हाताने त्याचे पानं पानं. जशी आपण मेथीची भाजी ते निसतो सेम तशीच आपल्याला निसायची आहे. पानं पानं घ्यायचे त्याचे फक्त. धुवून नाही घेतलेली ही मी भाजी, कारण की धुतल्याच्या नंतर निसायला अवघड जाती, त्यामुळे मग धुवून नाही घेतली. अगोदर आपल्याला पूर्ण ही भाजी निसून घ्यायची आहे, कारण की याच्यामध्ये माती ते राहते, त्यामुळे ही आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे मग भाजी. हे बघा, हे अशी आपल्याला पूर्ण छान लगे निसून घ्यायची आहे भाजी. आता मी ही सर्व भाजी निसून घेते. हे बघा, अशी निसून घ्यायची. हे बघा, हे अशा प्रकारे मी सर्व भाजी ही निसून घेतलेली आहे. आता आपल्याला त्यामध्ये एक लसणचा घाटा टाकायचा आहे. लसण मी सोलून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक कांदा टाकायचा आहे. तर कांदा मी कट करून घेत आहे. कांदा तुम्ही नाही टाकला तरी पण चालतं, म्हणजे कोणी कोणी टाकतं कांदा, कोणी नाही टाकत त्या भाजीमध्ये कांदा. बारीक कट करून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. हे बघा, जास्त साहित्य लागत नाही या भाजीला, अगदी थोड्या साहित्यामध्ये ही भाजी बनती. हे बघा, एक कांदा मी कट करून घेतलेला आहे आणि आता एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला स्वच्छ भाजी धुवून घ्यायची आहे. हे बघा, भाजी मी पूर्ण अशी छान धुवून घेत आहे ती पाण्यामध्ये.
हे बघा, त्याला खाली माती राहते थोडीशी त्या भाजीला मुळ्याला यायला. तर आपण निसून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जास्त माती येत नाही, पण थोडीशी पानाला यायला माती राहिलेली ती पूर्ण आपल्याला धुवून घ्यायची. त्यामुळे स्वच्छ आहे बघा, ही अशी छान हातानं पिळून घ्यायची आहे ती भाजी. हे बघा, हे बघा, अशी मी स्वच्छ भाजी धुवून घेतलेली आहे. आता आपण भाजी फोडणीला टाकूया. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेत आहे. हे बघा, बघा तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मी पहिल्यांदा मोहरी टाकत आहे. त्यानंतर त्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपण जे लसण सोलून घेतलेलं आहे ते मी खुटून घेतलेलं आहे. पहिल्यांदा लसण टाकायचं सर्वप्रथम, ते छान तळून घ्यायचा. पहिल्यांदा थोडासा तळत आला लसण की नंतर त्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. हे बघा, त्यामध्ये कांदा टाकून घेतला. आता कांदा पण आपल्याला छान तळू द्यायचा आहे. हे बघा, कांदा हलवून घेत आहे मी, छान तळू द्यायचा कांदा. आता आपल्याला यामध्ये मसाले लागत नाहीत, काहीच नाही, साधी चटणी मिठाची भाजी होती ही. हे बघा, त्यामध्ये थोडीशी हळद टाकत आहे आणि याच पोह्याच्या चमच्यानं अर्धा चमचा मी लाल तिखट टाकत आहे त्यामध्ये. तुम्ही हिरवी मिरचीची पण करू शकता, त्यामध्ये हिरवी मिरची टाकली तरी पण चालतं लाल चटणीच्या जागी. हे बघा, चटणी आता छान तळून घेतली. आता त्यामध्ये मी भाजी टाकून घेत आहे. भाजी चांगली हलवून घ्यायची आहे. आता तुम्हाला वाटत आहे की पूर्ण कढई भरून भाजी झाली, पण ही बघा, ही पूर्ण कढई भरून नाही होत. या आकारामध्ये तुम्ही मीठ नाही टाकायचं, थोडंसं त्याला हलवत राहायचं. म्हणजे एकदम बघा, ही थोडीशीच होती, कमी होती याची भाजी. त्यानंतर त्या आकारात तुम्ही मीठ टाकायचं, तुम्हाला लागेल तसं. एकदम आत्ता ही भाजी बघून जर तुम्ही मीठ टाकलं तर भाजी खरट होती. हे बघा, हे बघा, अगदी थोडंसं चवीपुरतं मी मीठ टाकत आहे त्यामध्ये. त्याला हलवून घ्यायचं आहे बघा मीठ टाकून. हे बघा, बघा थोडीशीच झालेली आहे ही भाजी. पहिल्यांदा कढईभर वाटते आपल्याला झाली म्हणून. आता मी त्यावर 2 मिनिटं झाकण ठेवत आहे. हे बघा, 2 मिनिटाच्या नंतर त्याला छान वाफ आलेली आहे.
हे बघा, मस्त झाली आपली भाजी. भाजी बाजारातून घेताना कोवळ्या कोवळ्या पानाची घ्यायची, एकदम अशी निब्बर पानं नाही घ्यायची, नाही त्याची मग भाजी आपल्याला चविष्ट लागत नाही. हे बघा, एकदम छान लगे ही भाजी. भाकरीसोबतच छान लागते, ज्वारीच्या भाकरीसोबत. पोळीसोबत तेवढी चांगली नाही लागत, पण कोणाला भाकर जर आवडतच नसेल तर ठीक आहे, पोळीसोबत पण खाऊ शकता. हे बघा, मी ज्वारीची भाकर पहिलीच बनवून घेतलेली आहे. आता त्यावर हे बघा ही भाजी, मस्त कांदा आणि मिरची तळली. हे बघा, तयार आहे आपली चवळीची भाजी, किंवा तुम्ही त्याला तांदूळ कुंद्र्याची भाजी म्हणता, कोणी तांदूळाची भाजी म्हणतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.